शिव पार्वती यांची प्रेमकथा सुद्धा एक तत्वज्ञान आहे पार्वती म्हणजे हिमालयाची कन्या गिरीचा ती कोणावर भाडली तर सदैव अंगाला राख लावून तासन तास स्मशानात्तर कधी कैलास पर्वतावर ध्यान लावून बसणाऱ्या एका वैराग्यावर भोळ्या महादेवावर शंकर पार्वतीच्या प्रेमाबद्दल पौराणिक कथा जाणून घेऊया राजा दक्षाला सर्व शक्तीची आदी देवता असेल आणि त्याचबरोबर सर्व गुण संपन्न असेल अशी कन्या पाहिजे होती म्हणून त्यांनी भगवती आद्य देवीला प्रसन्न करण्यासाठी तप केले काही दिवसांनी आद्य देवी प्रसन्न झाल्या आणि त्यांनी केलेल्या तपाचे कारण विचारले तेव्हा दक्ष राजा त्यांना आपल्या तुमच्यासारखी एक कन्या व्हावी असे वरदान मागितले तेव्हा देवीने प्रसन्न होऊन मी तुझ्या घरी स्वतः तुझी कन्या बनून जन्म घेईल असे वरदान दिले पुढे राजा दक्ष याला कन्या झाली व तिचे नाव सती असे ठेवले सती बाल्यवस्थेपासूनच शूर आणि पराक्रमी होती तिचे हे गुण पाहून स्वतः दक्ष राजा आश्चर्यचकित व्हायचे काही वर्षांनी सती मोठी झाली आणि राजा दक्ष तिच्यासाठी वर शोधण्यास सुरुवात करू लागली याबद्दल त्यांनी ब्रह्मदेवाकडे याची वाच्यता केली तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले ही आद्य देवीची शक्ती आहे म्हणजे आदिशक्ती देवी असल्यामुळे हिचा विवाह आद्य देवता शंकराशी लग्न होणे उचित होईल ब्रह्मदेवाचे हे म्हणणे दक्ष राजाने स्वीकारून त्यांनी त्याचा विवाह शंकराबरोबर लावून दिला हा शिव आणि सतीचा विवाह सोहळा म्हणजे महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो विवाहानंतर सती शंकराबरोबर कैलासावर राहाव्यास गेली परंतु दक्ष राजा आणि शंकराचे पूर्वीपासून वैर असल्याने ते शंकराला फारसे महत्व देत नसत एकदा दक्ष राजाकडे एक, एक महायज्ञ होणार होता त्यामुळे सर्व देवता लोकांना आमंत्रण होत पण दक्षाने सतीला आणि शिवाला आमंत्रण दिले नाही सतीला आपल्या पतीचा अपमान झाला आहे हे करताच ती त्या गोष्टीचा जाब विचारण्यास माहेरी जाण्यास निघाली शिवाने तिला जाण्यास रोखले शिवाने सांगितले की तुझे वडील माझा अपमान करतात म्हणून जर तू तिथे गेलीस तर ते तुझाही अपमान करते म्हणून तू जाऊ नकोस परंतु काही ऐकण्याचे सतीच्या स्वभाव नसल्यामुळे शेवटी शिव दिली तेथे जाता सतीने आपले पिता राजा दक्ष यांना सर्व देव लोकांसमोर जाब विचारण्यास सुरुवात केली समस्त देव लोकांना या महायज्ञाचे आमंत्रण असताना स्वतः तुमच्या कन्याला आणि शिवाला आमंत्रण नसणे किती अपमानस्पद आहे त्यावर दक्ष राजाने शिवाबद्दल असलेल्या रागामुळे घृणास्पद वक्तव्य करण्यास सुरुवात केली ते म्हणाले शिव हे स्मशानी भूत प्रेतावर राहणार एक शुद्ध व्यक्ती आहेत ते जाळलेल्या प्रेतांच्या राखा शरीरावर विलेपून असतात त्याचबरोबर त्यांना वस्त्र आभूषणे म्हणजे एक विचित्र गोष्ट आहे त्या त्यामुळे त्यांना या यज्ञात मान मिळणे कठीण आहे त्यामुळे संपूर्ण देवलोकात माझा अपमान होईल आपल्या पतीविरोधात काढलेल्या अपमानास्पद वाक्यामुळे सतीच्या मनात सुडाची भावना निर्माण झाली परंतु शिव तिच्या पती आणि राजा दक्ष जन्मदाता असे मनात आल्याने ती थांबली या अपमानाचा बदला म्हणून तिने दक्ष राजा आणि समस्त देव यांच्यासमोर त्याच महाय यज्ञकुंडात या आपले प्राण अग्निदेवाच्या स्वाधीन केले असा प्रकार शिवाला कळताच ते त्या ठिकाणी गेले त्यांनी सतीचे पार्थिव उचलले आणि रागिष्ट होऊन आपले तिसरे नेत्र उघडून तांडव नृत्य करायला सुरुवात केली त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण सृष्टीत हाहाकार माजला सगळीकडे निसर्गाने कोप घेतला हे घडत असलेला प्रकार जर कोणी रोखला नाही तर संपूर्ण सृष्टी उद्ध्वस्त होईल म्हणून विष्णूंनी आपल्या हातांनी सुदर्शन चक्र सतीच्या पार्थिवाकडे फेकले सुदर्शन चक्राने सतीचे एक्कावन तुकडे झाले आणि संपूर्ण पृथ्वीवर पसरली तेव्हा शिवाचा राग शांत झाला त्या क्षणी शिव भानावर आले सतीचे शक्तीपीठ भारत वर्षात एक्कावन्न जागावर पडले म्हणून यांना एकावन्न शक्तीपीठ म्हणतात सतीला उत्तर भारतात सतीला सती असे म्हणतात आणि दक्षिण भारतात सतीला दक्षा यानी नावाने या नावाने म्हणतात या कृत्याच्या विष्णूला पश्चाताप झाला आणि शंकर एखादा शाप देण्याच्या अगोदर विष्णूंनी एकावन्न सतीच्या शक्तीपीठांकडे जाऊन भगवती देवीची आराधना केली तेव्हा भगवती देवींनी विष्णूंना आशीर्वाद देऊन मी पार्वतीच्या रूपात येईल असे सांगितले तेव्हा शिव शिवशंकरांना वचन दिले की सती ही पार्वतीची म्हणजेच हिमालयाची कन्या गिरिजा म्हणून पार्वतीच्या रूपात पुन्हा जन्म घेईल यानंतरची कथा अशी आहे की मानवामध्येच नाही तर देवामध्ये सुद्धा मनपसंद जोडीदाराला मागणी घालण्याचे श्रेय आणि आद्य प्रेमिका म्हणून नाव घ्यायचं तर प्रथम स्थान आहे उमा पार्वती ते पुढील कथा मधून समजून घेऊ श्री विष्णू भगवान यांच्या वरदानामुळे हिमालय वर पर्वताची कन्या म्हणून पार्वतीचा जन्म झाला लाळाखोळात वाढलेली राजाची कन्या ही गिरी कन्या गिरीचा अखंड प्रेमात पडली तर कुणाच्या अंगाला भस्म लावलेला व्याघ्राभर परिधान केलेल्या दाढी जटा वाढलेल्या एका कफलक जोग्याच्या त्याच्याशीच लग्न करायचा विचार तिचा पक्का होत किती समजावलं तिला कोणी राजकुमार पाहू ग तुझ्यासाठी पण पार्वती काही बाधली नाही तिने शिवशंकर शंभूला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या आरंभली फक्त पाने खाऊन उपवास केले पुढे पाने खाणे सुद्धा बंद केले तेव्हा तिला अर्पणा हे पण नाव मिळाले तिने पंचाग्नी पेटून घोर तपस्या सुरू केली आपल्या प्रेमाची प्रांजळ कबुली देणारी स्वतः पुढाकार घेऊन लग्नासाठी मागणी घालणारी पार्वती म्हणजे एक आदर्शच शंकर तर ध्यान लावून बसलेले त्यांना या कशाचाच पत्ता नाही इकडे तर इंद्रादिक देव सुद्धा वाट पाहू लागले कधी शंकर डोळे उघडणार कधी पार्वतीच्या तपश्येला प्रसन्न होऊन आणि कधी त्यांचा विवाह होणार पार्वतीची अवस्था पाहून त्यांनी कामदेवाला गळ घातली शंकराला ध्यानातून जागे कर तुझ्या मदनबाणाने त्यांना घायळ कर म्हणजे ते पार्वतीशी विवाह करायला तयार होईल कामदेवाने शंकरावर मदन बाणांचा वर्षाव केला शेवटी एका मदन बाणाने मात्र शंकर ध्यानातून जागे झाले डोळे उघडता आणि सगळा प्रकार शंकराच्या लक्षात आला आपल्याला समाधीतून उठवणाऱ्या कामदेवावर शंकर सं संतापले शंकराने तिसरा डोळा उघडून त्याला क्षणात भस्मसात केले शंकराचा राग उतरल्यावर कामदेवाच्या पत्नीने रतीने शंकराकडे क्षमा शंकरा मागितली त्यावर शंकराने कामदेवाला पुन्हा जीवंत जिवंत केले पण त्याला शरीर नव्हते तेव्हा शंकराने हा कृष्णाचा पुत्र प्रद्युम्न म्हणून जन्म व त्याला शरीर प्राप्त होईल असे सांगितले आता कुठे शंकराचे लक्ष पार्वतीकडे गेले तिची मागणी त्याला कळली तेव्हा त्याने तिची परीक्षा घेण्याचे ठरविले एका बटूचा वेश घेऊन ते पार्वतीकडे गेले आणि तिच्या पुढे शंकराला नावे ठेवू लागले ते म्हणाले ते काय पडला जोगी तू तर राज करण्या कशाला त्याच्या मागे लागतेस त्याला राहायला ना घर ना दार कधी उठून गणांना घेऊन स्मशानात जाऊन बसेल तर कधी कैलासात ध्यानस्थ बसेल त्या जोग्याचा काही नेम नाही बरे का शंकराची निंदा ऐकून पार्वतीला फार राग आला तिने त्या बटूला तेथून चालते व्हायला सांगितले त्यावर शंकराची खात्री पटली की पार्वती आपल्याशी लग्न करण्यास योग्य आहे शंकर प्रसन्न झाले त्याने पार्वतीला लग्नाला होकार दिला फार शिकण्यासारखी गोष्ट आहे की, की लग्नाच्या आधी शंकराने कामदेवाला जाळून भस्म केले आहे वाचणारही शुद्ध प्रेम हा वैवाहिक जीवनाचा पाया आहे हे दाखवून दिले आपले पौराणिक ग्रंथ व कथा ही पुराणातली वानगी नाहीत तर आजही तत्वज्ञान लागू पडते त्यातील धडे आजही गरजेचे आहे शंकराने विवाहाला होकार देताच सगळीकडे आनंद आनंद झाला लग्नाची तयारी झाली पार्वतीचे आई वडील आलेत विवाहाला स्वतः ब्रह्मा पुरोहित म्हणून आला आहे गंधर्व नवीन जोडप्यावर आकाशातून पुष्पवृष्टी करत आहे मंगलवादे वाजत आहेत वधूवर दोघेही किंचित संकोचलेले आहेत शंकर एक पाय गुडघ्यात वाकून उभे आहेत अधोवधना पार्वती पायाच्या अंगठ्याने जमीन उकरत आहे आणि वधूच्या हातात वराच्या हातात ऐवजी चक्क शंकराचा हात पार्वतीच्या हातात दिला आहे धडे शिव पार्वतीने घालून दिलेत आहे एकदा काय झालं रावण कैलासामध्ये शंकराला भेटायला आले पण द्वारपालांनी त्याला अडविले कारण शंकर पार्वतीचे काही कारणाने भांडण झाले होते पार्वती उचली होती रागावून तोंड फिरून बसली होती आता तिथे रावणाला कसे पाठवणार पण रावणाला आला, आला राग तो म्हणाला मी कैलासच उचलून लंकेला घेऊन जातो रावण कैलास तोलू लागला पर्वत हलायला लागला पशुपक्षी यक्ष गण सगळे घाबरून सैरावेरा पडू लागले पार्वती पण घाबरली पण भांडण झालंय मग शंकराला कसे बिलगणार म्हणून धुरून असतीने शंकराला हाताला धरले आणि शंकर स्थित प्रज्ञपणे आपल्या पायाच्या अंगठ्याने कैलास दाखतो त्या भाराने जाऊ लागतो त्याचा अहंकार गळून पडतो त्यावर रावण शिवतांडव स्तोत्र गाऊन शंकराची स्तुती करतो शंकर त्याने प्रसन्न होऊन रावणाला क्षमा करून सोडून देतात शिव पार्वतीच्या विवाहिक आयुष्यात चढउथार पण आले आता हा गंगावत गंगावतरणाचाच प्रसंग पहा आकाशातून त्रिमुखी गंगा पृथ्वीवर कोसळणार आहे गंगेचा ओप पृथ्वीला सहन होणार नाही म्हणून भगवान शंकर गंगा आपल्या जटेत झेलण्यासाठी उभे आहे आणि सवत आणले की काय या विचाराने खिन्न होऊन तेथून काढता पाय घेणारी पार्वती शंकर एका हाताने तिला थांबत जणू म्हणत था आहे अग जाऊ नकोस तू समजतेस असे काही नाही या भगीरथीसाठी गंगेला जटेत झेलत आहे इतकेच शंकराचा राग संताप तिसरा डोळा उघडणे पराक्रम गाजवणे वगैरे गोष्टी रणागणासाठी राखीव आहे या देवी जोडप्याच्या संसारात पार्वती भोळ्या शंकराची काळजी वाहताना दिसते जसे समुद्र मंथनाच्या प्रसंगी जेव्हा हलाहल विष प्रकट झाले तेव्हा सर्व देवांनी शंकराकडे धाव घेतली शंकराला म्हणू लागले काहीतरी करून जगाला सहारांपासून वाचव तेव्हा शंकराने हलाहल पिण्याचे ठरवले पार्वतीने त्याला सावध केले विरोध केला तरीही शंकराने हलाहल प्राशन केलेच तेव्हा विष पोटात जाऊ नये म्हणून पार्वतीने पटकन त्याचा गळा धरला पार्वतीच्या या प्रसंगावधाने ते विष शंकराच्या कंठात राहिले त्याच्या कंठ विषाने काळा निळा झाला कर्पुरासारखा गौरवर्णीय शंकराला नीलकंठ नाव मिळाले शंकर पार्वतीच्या सव्वा तर दैवी आहे कधी पार्वतीने म्हणावे एखादी गोष्ट सांगा ना की लगेच शंकराने तिला विद्याधर राजाची रोमांचकारी कहाणी सांगितली त्याच्या या संवादातून बृहत्कथा या सर्वात मोठ्या आणि प्राचीन कथा संग्रहाचा जन्म होतो किंवा पार्वतीने कधी योग साधनेबद्दल प्रश्न करावा आणि शंकराने तिला योग मार्गाचे ज्ञान द्यावे या संवादातून नाथपंथाचा जन्म होतो कधी पार्वतीने नवल करावे इतका एक सारखा ज्याचा विचार करत बसला आहात ते गीता तत्व आहे तरी काय तेव्हा शंकराने तिचेच कौतुक करत म्हणावे देवी तुझे रूप जसे नित्यनूतन असल्याने तुझा थांग लागत नाही तसे गीतेतील तत्वज्ञानाचा विचार करू जावे तर रोज नवीनच आहे असे दिसते त्याचा दोघ श्रेष्ठ कोण कनिष्ठ कोण असे जर शंकराला विचारले तर तो पार्वती श्रेष्ठ आहे असेच म्हणेल शंकराच्या नावातून पण हे कळते त्यांना पार्वतीच्या नावाने ओळखले जाते जसे गिरिजापती उमाकांत पार्वतीपती पण पार्वतीची मात्र स्वतःची ओळख आहे अंबा दुर्गा गौरी उमा ती कधी स्वतःची ओळख मी शंकराची भाऱ्या अशी करून देत नाही असे हे चौकोनी कुटुंब आहे पार्वती ही आद्य शक्ती असून शक्तीशिवाय शंकर अचेतन आहे शंकर म्हणतात पार्वती म्हणजे माझे चैतन्य आहे प्राण आहे शिव पार्वतीच्या कथेला फक्त सांसारिक प्रापंचिक नाही तर सामाजिक आणि आध्यात्मिक जोड आहे हर हर महादेव जय भोलेनाथ जय आदिशक्ती धन्यवाद